माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
औद्योगिक प्रशिक्षण संस्था मंगळवेढा येथे बेंच सरकवतेवेळी विषारी मधमाशांनी विद्यार्थ्यांचा चावा घेतल्याची घटना घडली. चावा घेतलेल्या 20 ते 22 वयोगटातील 10 विद्यार्थ्यांना ग्रामीण रुग्णालय मंगळवेढा येथे दाखल केले. यामधील 9 विद्यार्थ्यांवर उपचार करून 24 तासांच्या देखरेखीनंतर त्यांना घरी सोडण्यात आले. एका विद्यार्थ्याच्या गालावर अजूनही सूज असल्यामुळे त्याला रुग्णालयात उपचार घेत आहे. जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर सुहास माने, निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर श्रीकांत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामीण रुग्णालयाच्या वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर सुलोचना जानकर, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर महेश कोडलकर, डॉक्टर निखिल कोडलकर यांना विद्यार्थ्यांवर योग्य यशस्वी उपचार करण्यात यश आल्याने संभाव्य धोका टळला आहे. यावेळी अधिपरिचारिका फुलन आगलावे, सुवर्णा सगरे, तेजश्री मेटकेरी, सारिका कोळेकर, वैशाली शिंदे, सुनीता सातोलू यांचे सहकार्य लाभले.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.